डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे शुभेच्छांचा हैदोस. सदरील वात्रटिका 27 मे 2017 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. विशेषतः व्हॉट्सॲपच्या जगावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे शुभेच्छांचा हैदोस. कदाचित तुम्हालाही हा अनुभव आलेला असेल. तेव्हा आजची वात्रटिका शुभेच्छांचा हैदोस. रोज नव्या दिवसाची उत्साहात उगवण असते, रोज नव्या दिवसाची उत्साहात उगवण असते. वाढदिवस शुभेच्छांची ग्रुपवर हगवण एके हगवण असते. वाढदिवस शुभेच्छांची ग्रुपवर हगवण एके हगवण असते, हगवण एके हगवण असते. पुन्हा एकदा पहिलं कडवं. रोज नव्या दिवसाची उत्साहाने उगवण असते, रोज नव्या दिवसाची उत्साहाने उगवण असते. वाढदिवसांच्या शुभेच्छांची ग्रुपवर हगवण एके हगवण असते. वाढदिवसांच्या शुभेच्छांची ग्रुपवर हगवण एके हगवण असते, ग्रुपवर हगवण एके हगवण असते. मग ह्या देऊ नयेत काय? त्याचं उत्तर याच वात्रटिकेत पुढच्या कडव्यामध्ये आपल्याला दिसेल. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. 256 सदस्य 365 वाढदिवस ग्रुपचा हिशोब. 256 सदस्य 365 वाढदिवस 24/7 पोस्टिंग सुरू असते. 256 सदस्य 365 वाढदिवस 24/7 पोस्टिंग सुरू असते. देखल्या दिव्यांच्या प्रकाशात, देखल्या दिव्यांच्या प्रकाशात सहनशीलतेची टेस्टिंग सुरू असते. देखल्या दिव्यांच्या प्रकाशात सहनशीलतेची टेस्टिंग सुरू असते, सहनशीलतेची टेस्टिंग सुरू असते. पुन्हा एकदा ग्रुपचा हिशोब मांडणारं दुसरं कडवं. 256 सदस्य 365 वाढदिवस, 256 सदस्य 365 वाढदिवस 24/7 पोस्टिंग सुरू असते.
256 सदस्य, 365 दिवस वाढदिवस, 24/7 पोस्टिंग सुरू असते. देखल्या दिव्यांच्या प्रकाशात, देखल्या दिव्यांच्या प्रकाशात सहनशीलतेची टेस्टिंग सुरू असते. देखल्या दिव्यांच्या प्रकाशात सहनशीलतेची टेस्टिंग सुरू असते. सहनशीलतेची टेस्टिंग सुरू असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, शुभेच्छा व्यक्तिगत द्याव्यात. शुभेच्छा व्यक्तिगत द्याव्यात, इतर पोस्टची कोंडी नको. शुभेच्छा व्यक्तिगत द्याव्यात, इतर पोस्टची कोंडी नको. जिथल्या तिथे पाऊस पडावा, जिथल्या तिथे पाऊस पडावा, ग्रुपवर मात्र बुळकांडी नको. जिथल्या तिथे पाऊस पडावा, ग्रुपवर मात्र बुळकांडी नको. ग्रुपवर मात्र बुळकांडी नको. ज्याला शुभेच्छा द्यायच्या आहेत त्याला व्यक्तिगत पोस्ट करायला हरकत नाही आणि ती केली पाहिजे. ती मात्र ग्रुपवर करण्याचा अट्टहास तुम्हाला आणि मला का असतो हे गुपित मात्र कळत नाही. त्यांच्यासाठी ही सूचना वजा विनंती. सदरील वात्रटिकेच्या शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात शुभेच्छा व्यक्तिगत द्याव्यात. शुभेच्छा व्यक्तिगत द्याव्यात, इतर पोस्टची कोंडी नको. शुभेच्छा व्यक्तिगत द्याव्यात, इतर पोस्टची कोंडी नको. जिथल्या तिथे पाऊस पडावा, ग्रुपवर मात्र बुळकांडी नको. जिथल्या तिथे पाऊस पडावा, ग्रुपवर मात्र बुळकांडी नको. ग्रुपवर मात्र बुळकांडी नको. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं शुभेच्छांचा हैदोस.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.